जीवनांतरी प्रभुजी रूप मला दावा, जीवनांतरी नाथा रूप मला दावा, आवडीनं घेतो तुमचं नाव हो, तुमच्या चरणी मरण मला याव. खोटा हा संसार खोटी मोह माया, खोट्या कपटी दुनियाची नको मला छाया, गालावरती हसू यांच्या मनामध्ये डाव, आवडीनं घेतो तुमचं नाव हो, तुमच्या चरणी मरण मला याव. खोटा हा संसार कुणी नाही कुणाचे, नाते हे रक्ताचे आतल्या गाठीचे, गोड गोड बोलून करती काळजाला घाव, आवडीनं घेतो तुमचं नाव हो, तुमच्या चरणी मरण मला याव. चहूबाजू डोळ्यातून आंधळा कार्य झाला, भोळ्या भक्ताला देवा विसरून गेला, खऱ्याचा मरण इथं खोट्याला भाव, आवडीनं घेतो तुमचं नाव हो, तुमच्या चरणी मरण मला याव. जीवनांतरी प्रभुजी रूप मला दाव, जीवनांतरी नाथा रूप मला दावा, आवडीनं घेतो तुमचं नाव हो, तुमच्या चरणी मरण मला याव, तुमच्या चरणी मरण मला याव. बोले सियावर रामचंद्र की
चंद्र की जय. खूप सुंदर गाणं गायलं तुम्ही, खूप सुंदर, छान, धन्यवाद.